अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंना पंचधातूमध्ये पितळेमध्ये देवी देवतांच्या मूर्त्या हव्या होत्या, तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही जी माझ्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बघता ती ही अडीच इंचाची पितळेची स्वामींची मूर्ती आहे. हसरे स्वामी असं तुम्हाला आपण त्यांना म्हणतो. तर खूप सुंदर सुबक कोरीव अशी पितळेची मूर्ती आहे स्वामी माऊलींची, अडीच इंच. तर ही मूर्ती हवी असल्यास तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करावा लागेल. ह्याच्यामध्येच बघा सेम अशी सेम नाही, थोडीफार फेस वेगळा आहे, तरी छोटीशी स्वामी समर्थ महाराजांची दीड इंच पितळी मूर्ती आहे. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच बघा पंचधातूमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पंचधातूमध्ये तुम्हाला मूर्ती बघायला मिळते. आणि जी माझ्या देवघरामध्ये आहे ती प्युअर ब्रास म्हणजे ही पितळेची आहे. तुम्हाला जर पंचधातूची हवी असल्यास तुम्ही पंचधातूची ऑर्डर करू शकता, पितळेची हवी असल्यास पितळेची ऑर्डर करू शकता. पंचधातू म्हणजे पाच धातूपासून बनलेली पंचधातूची भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती आहे. एकदम कोरीव आणि भरीव अशी ही मूर्ती आहे बरं का. पंचधातू म्हटलं थोडंफार त्याचं धातूच महाग आहे, कॉस्टली आहे, त्यामुळे तुम्हाला ज्यांच्या बजेटला परवडतं त्यांनी पंचधातूच्या मूर्त्या खरेदी कराव्या. तर बघा ही पितळेची मूर्ती आहे, खूप सुंदर सोर कोरीव रेखीव अशी माता लक्ष्मी भगवान विष्णू. तुमचे नातेसंबंध खराब होत असतील किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव्य नाही आहे, स्थिर होत नसेल, तर अशा वेळी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी. जर जी तुम्हाला मूर्ती आवडती त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा शंखचक्र गदा, शंखचक्र गदा म्हणजे हे शुभ चिन्ह असणारा शंखचक्र आणि नाम, तर व्यंकटेश्वर बालाजीचं स्वरूप मानलं जातं ह्या चिन्हाला. तर हे चिन्ह ज्याच्या घरामध्ये आहे त्याच्या घरामध्ये विष्णू व्यंकटेश्वर बालाजींचं वास्तव्य असतं आणि त्यांचा कृपाआशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळतो. तर हे चिन्ह हवं असल्यास सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा ही लड्डू गोपालजींची मूर्ती आहे आपल्याकडली, बऱ्याच ताईंना हवी होती, तर ही लड्डू गोपालजींची मूर्ती आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हे प्युअर पितळे म पितळेमध्ये आहे, ब्रासमध्ये. तसंच बघा व्यंकटेश्वर बालाजींची ही मूर्ती प्युअर ब्रासमध्ये सुंदर रेखीव कोरीव सुबक अशी बालाजी भगवानांची मूर्ती आहे. तर बघू शकता पाच इंच आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी ऑर्डर केली तरी चालेल. खूप सुंदर अशी तिरुपती बालाजी भगवानांची मूर्ती आहे ब्रासमध्ये. तसंच बघा त्रिमुखी दत्तांची मूर्ती बऱ्याच ताईंना हवी असते, ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे, अशाने दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. मंत्र तुम्ही म्हणा ओम श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तरी दत्त महाराजांची बघा पाच इंच मूर्ती आहे, खूप सुंदर रेखीव कोरीव सुबक अशी मूर्ती आहे. तर अगदी तुम्ही ही सुद्धा दत्तगुरूंची मूर्ती आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तसंच बघा गणपती बाप्पाची सुद्धा ही मूर्ती आहे, पंचधातूमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती बघा, हा असा पाट आहे बरं का, तुम्हाला अगोदरच दाखवताना दाखवते. हा असा पाट येतो ह्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीला खाली. आणि बघा फिनिशिंग बघू शकता तुम्ही, रेखीव कोरीव असं हे फिनिशिंग आहे. तर ही पंचधातूमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तसंच तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती पितळेमध्ये ब्रासमध्ये मिळेल, तर ती सुद्धा घेऊ शकता. दोन साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ज्यांना हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा ही पितळेमध्ये ब्रासमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर तीन साईज आहे त्याच्यामध्ये. तर ही पंचधातू, ही पितळ आणि पितळेमध्ये हा छोटासा गणपती. जी साईज हवी आहे अगदी ती तुम्ही ऑर्डर करू शकता. तीन साईजमध्ये आहे, एक पंचधातू आणि दोन पितळी ब्रासमध्ये. तर ह्या गणपती बाप्पांच्या सुंदर सुबक रेखीव कोरीव अशा ह्या मूर्ती आहेत. तसंच बघा अन्नपूर्णा मातेची पण मूर्ती तुम्हाला छान मिळते. तर ही सुद्धा एकदम भरीव आणि जाड आहे अन्नपूर्णा माता पंचधातूमध्ये, पंचधातूमध्ये अन्नपूर्णा माता. तर ही भरीव, आता हा पाट बनवल्यामुळे त्याला असं ह्याला भराय भरण्यासाठी असं हे होल असतं बरं का, पण ही भरीव आणि ओरिजिनल आहे, कारण हे प्युअर पंचधातू पाच धातूपासून बनलेली माता अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही बघू शकता. किती सुंदर अशी वेणी आहे, स्वस्तिक आहे, म्हणजे काम तुम्ही बघाल तर एकदम कोरीव आणि फिनिशिंग अशी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, कारण या सगळ्या मूर्त्या कस्टमाइज करून बनवून घेतलेल्या असतात, त्यामुळे ह्या एवढ्या छान सुंदर रेखीव आणि कोरीव दिसतात. तरी अन्नपूर्णा मातेची प्युअर पंचधातूमध्ये मूर्ती आहे, पाच धातूपासून बनलेली. तसंच बघा व्यंकटेश्वर बालाजींची पंचधातूमध्ये असणारी ही मूर्ती आहे, तर खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता पंचधातूमध्ये. तर ही अडीच इंचाची छोटीशी भगवान तिरुपती व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी ही ऑर्डर करा. तसंच अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा बऱ्याचशाच ताईंना हवी होती, तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा पितळेमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा माता लक्ष्मीची कमळ आसनावरती विराजमान असणारी ही मूर्ती आहे, ती सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच बरेच हनुमान भगवानांचे म्हणजे बजरंगबलींचे भक्त आहेत, त्यांना ही मूर्ती हवी होती, तर ही बघा बसल्या रूपामध्ये हनुमान भगवानजीची तुम्हाला मूर्तीसुद्धा आपल्याकडे मिळते, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बघा तुळजाभवानी माता, तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची पितळेमध्ये मूर्ती आपल्याकडे मिळते, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर बघा शिवलिंग आहे, शिवलिंग जे आहे ते पितळेमध्ये आहे आणि सॉरी हे शिवलिंग पंचधातूमध्ये आहे. बऱ्याच ताईंना पितळेमध्ये शिवलिंग हवं होतं, पण आपल्याकडलं जे शिवलिंग आहे ते पंचधातूमध्ये. काही ताईंना नाग असणारीच मूर्ती किंवा नाग असणारीच शिवलिंग हवं असतं, तर ते पंचधातूमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा मूळ स्वरूप महालक्ष्मीचं मूळ स्वरूप असणारी ही मूर्ती आहे, मूळ स्वरूप महालक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे मिळते. तरी कोल्हापूरच्या महालक्ष्मीची मूळ स्वरूपामध्ये मूर्ती आहे, प्युअर पितळ म्हणजे ब्रासमध्ये आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा सुंदर मूर्त्या ऑर्डर करा. तसंच बघा देवघरामध्ये आपल्याला घंटानाद करण्यासाठी अशी घंटीसुद्धा आपल्याकडे मिळते बरं का, ह्या साईजमध्ये उपलब्ध आहे घंटानाद करण्यासाठी.
तसंच बघा, हा घंटी असणारा दिवा आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, कारण देवी देवतांना अभिषेक करताना, आंघोळ घालताना ही घंटी वाजून तुम्ही त्यांना जागृत करू शकता. खूप सुंदर असा दिवा आहे. ह्याला असं आसनसुद्धा छान आहे आणि मोर, ह्याच्यावरती मोर आहे, त्यामुळे ह्याला असं मोर दिवा असं आपण म्हणतो. सुंदर सो सु सोबर सुबक रेखीव असा हा दिवा आहे. तसंच देवी देवतांच्या मूर्त्या किंवा तुम्हाला श्रीयंत्र ठेवण्यासाठी असा आपल्याकडं पाट मिळतो. ह्याला रांगोळी पाट असं म्हणतात. तर हा रांगोळी पाट आहे, ज्या ताईंना हवा आहे त्यांनी ऑर्डर केला तरी चालेल. तसंच बघा, ही सुंदर अशी आपल्याकडली धूपदाणी आहे, प्युअर पितळेची, प्युअर ब्रासची सुंदर अशी धूपदाणी आहे. खूप जड आहे आणि चांगली रेखीव कोरीव आहे, चांगली रेखीव कोरीव आहे. तर ही पितळेची आपल्याकडली ब्रासची धूपदाणी आहे. तसंच हा रांगोळी पाट. त्याच्यानंतर तुम्हा सर्वांना जर तुळशी वृंदावन दिवा बऱ्याचशाच ताईंना हां तुळशी वृंदावन दिवा बऱ्याचशाच ताईंना हवा असतो. तर ह्याच्यावर बघा श्री लिहिलेलं आहे, पाठीमागं स्वस्तिक आहे, ओम आहे आणि ह्याला त्रिशूळ आहे. असा हा तुळ तुळशी वृंदावन दिवा ह्याला म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी एक तुपाची वात ठेवून सुद्धा देवी देवतांसमोर तुम्ही प्रज्वलित ह्या दिव्याला करू शकता. तर असा हा तुळशी वृंदावन दिवा आहे, ज्यांना हवा आहे त्यांनी ऑर्डर करा. तसंच छोटंसं एक लोटी भंड आहे, तुमच्या देवघरामध्ये स्वामींना देवी देवतांना पाणी भरून ठेवण्यासाठी लोटी भंड, तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा, आपल्याकडं नॅचरल अगरबत्त्या आहेत. तर आपल्याकडल्या ज्या अगरबत्त्या आहेत, आता ही भीमसेन कापूर अगरबत्ती आहे, कापरापासून आणि तुळशीपासून बनलेली ही भीमसेन शुद्ध भीमसेन कापूर अगरबत्ती ह्याला म्हणतात. तुम्ही अगरबत्ती लावल्याने तुमच्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मक ऊर्जा येते, कारण शुद्ध कापूर आणि तुळस ह्याच्यामध्ये ॲड असल्यामुळं. त्यामुळे तुम्ही भीमसेन अगरबत्तीसुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. तसंच बघा, एक केसर हिना म्हणून अगरबत्ती आहे, आपल्याकडलं सगळ्यात जास्त सेलिंग प्रोडक्ट आहे, कारण ह्या ज्या ताईंनी घेतले त्या ताई कमेंट करतीलच. केसर हिना नॅचरल अगरबत्ती आहे, नॅचरल धूप आहेत. तर ही सुद्धा अगरबत्ती साठ मिनटं चालते आणि खूप छान असा ह्याचा स्मेल सुगंध आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्याच्यात केसर आहे आणि स्वामींना प्रसन्न करण्यासाठी हिना, दोन फ्रेग्रन्स ह्याच्यामध्ये फ्लेवर आहेत, त्याच्यात त्यांनी ते ॲड करून बनवलेली केसर हिना नॅचरल अगरबत्ती. तसंच बघा, दीड तास चालणारी सर्वांची आवडती रुद्राक्ष अगरबत्ती, दीड तास चालणारी सर्वांची आवडती रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती आहे. ही दीड तास चालते आणि खूप जाड आहे बरं का. ही स्टिक एक जरी लावली तरी तुमच्या अख्ख्या घरामध्ये ह्याचा सुगंध दरवळतो. तर ह्याला रुद्राक्ष नॅचरल मसाला अगरबत्ती असं म्हणतात. तसंच बघा, गोल्ड चंदन, बऱ्याच ताईंनी आपल्याकडं हे गोल्ड चंदनची अगरबत्ती घेतलेली आहे. ही सुद्धा नॅचरल आणि छान अगरबत्ती आहे. ह्याला असं गोल्ड चंदन अगरबत्ती असं म्हणतात. तर ह्याचे सुद्धा सुगंध खूप छान आहे आणि बऱ्याच ताईंनी घेतले, त्यांना माहिती आहे माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या सेवेसाठी गुलाब, केवडा, मोगरा, चंदन अगरबत्त्या ह्या खूप छान आणि त्याच्यामुळे माता लक्ष्मी भगवान विष्णू आपल्या घराकडे आकर्षित होतात.
तसंच बघा, गुगुळ अगरबत्ती आहे नॅचरल, ह्याला गुगुळ असं म्हणतात, नॅचरल गुगुळ अगरबत्ती असं म्हणतात. तर तुम्ही ही गुगुळ अगरबत्तीसुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तसंच बघा, आपल्या मुलांची एक्झाम चालू आहे, एक्झाम येत आहे, तर आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांचं अभ्यासामध्ये मन एकाग्रत होत नसेल तर तुम्ही ज्या रूममध्ये ते अभ्यास करतात त्यांचा जो स्टडी रूम आहे त्याच्यामध्ये तुम्ही ही अशी सरस्वतीची पाटी लावू शकता किंवा सरस्वती मॅग्नेट जे आहे ते सुद्धा तुम्ही अगदी लावू शकता. तसंच बघा, आपल्या राजांची शिवमुद्रा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचदा दादांनी गाडीत लावलेले आहे, कुणी आपल्या घरामध्ये लावलेले आहे. तर हे शिवमुद्रा मॅग्नेट आहे, खूप छान आहे बरं का. तर आपल्या प्रत्येक घरामध्ये शिवमुद्रा असायलाच पाहिजे आपल्या राजांची. तर ही शिवमुद्रा आहे ती आमच्या घरामध्ये सुद्धा आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये ही राजमुद्रा लावू शकता. तर ही राजमुद्रा जी आहे ती घेण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करावा लागेल. तसंच तुमच्या मुलांचं मन एकाग्रत होण्यासाठी, अभ्यासात लक्ष लागण्यासाठी, कारण विद्येची देवता ही माता सरस्वती आहे, त्यामुळे ही सरस्वती ब्लॅक पाटी किंवा ही सरस्वती मॅग्नेट जरी ऑर्डर केलं तरीसुद्धा तुम्ही चालेल, तर तुम्हाला ही घरपोच अगदी मिळेल. तसंच बघा, श्वेतगंध, हा श्वेतगंध आहे आणि हा स्वामीगंध आहे. श्वेतगंध आणि स्वामीगंधसुद्धा आपल्याकडे मिळतो. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. मी देवी देवतांना हेच गंध वापरते. नॅचरल आहेत, ओरिजिनल आहेत आणि शुद्ध आहेत. ह्याच्याने कोणतेही डाग पडत नाहीत मूर्तीला. खूप छान आणि नॅचरल. ह्याच्यात तीन कलर आहेत. तसंच बघा, अगरबत्ती लावण्यासाठी तबला स्टँड बऱ्याच ताईंना हवं होतं, तर अगरबत्ती लावण्यासाठी हे तबला स्टँडसुद्धा तुम्हाला मिळेल आपल्याकडे. खूप सुंदर आहे. ह्याला तबला स्टँड म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्ही अगरबत्ती वगैरे लावू शकता किंवा एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, हे कलर अवेलेबल आहेत. एक हिरवा आहे, एक नेव्ही ब्ल्यू आहे आणि एक येल्लो कलर आहे. तर तीन कलरमध्ये हे तबला स्टँड तुम्हाला आपल्याकडे मिळतात. ज्यांना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि हे तबला स्टँड ऑर्डर करायचे आहेत. खूप छान अशा क्वालिटीचे हे तबला स्टँड आहेत. तर बघा, आपल्या दरवाजावरती लावण्यासाठी हे माता लक्ष्मीचे पावलं आहेत. तर खूप शुभ मानलं जातं. व्यवसाय उद्योगामध्ये सुद्धा आपल्या ऑफिसच्या अगदी बाहेरसुद्धा आपण हे शुभ चिन्ह असणारं पावलं माता लक्ष्मीची लावू शकतो. तर ही भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. तुम्ही बऱ्याचदा